अरे स्वराज बाळा, ते औषधाचे डबे आण बरं इकडं. ठेव.
अरे काय वसंता, फवारणी आहे वाटतं आज.
हो रामभाऊ, काय माव्याने खूपच ताण दिलाय. पहिल्या फवारणीत काय कंट्रोल झाला नाही, आता दुसरी फवारणी करावं म्हणायलो.
आपल्या गावामध्ये ते आपले कृषीचे कृषी साहेब साहेब आले, त्यांची आज गावात मीटिंग आहे. चल ना मग आता ऐकायला, ते फवारणी संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
फवारणी संदर्भात का रामभाऊ?
हो,
आलो असतो पण काय ना, माव्याने खूप परेशान केले.
मी मग निघतो मग मीटिंगला गावामध्ये.
बरं या रामभाऊ.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आजच्या या शेतीशाळेमध्ये कृषी विभागाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. तर, तर कीटकनाशकाची फवारणी करत असताना वीजबाधा झाल्याचं तुम्ही ऐकलं असेल, बातम्यामध्ये ऐकलं असेल किंवा न्यूजला ऐकलं असेल. तर वीजबाधा होऊ नये यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, तर यासाठी आपण या ठिकाणी आज प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. वीजबाधा नक्कीच टाळू शकतो आपण आणि आपले प्राण वाचू शकतो.
माझ्या तू येशील का?
अय वसंता, न्याहारी आणली, चल जेवायला.
काय?
न्याहारी आणली, जेवायला चल.
बरं बरं बरं, आलो आलो. तंबाखू खातो, नंतर जातो जेवायला.
ए वसंता, चल लवकर, भूक लागली.
हॅलो, हात धुवायचे होते.
अरे वसंता,
हा रामभाऊ, अरे थोडं मळमळल्यासारखंच व्हायला जेवण केल्यापासून रे.
काय झालं? अरे मग चल का दवाखान्यात जायचं का?
काय झालं यांना?
ह, साहेब, सकाळी शेतामध्ये कापूस फवारायला गेला होता, तर फवारणी झाल्यानंतर त्याला मळमळ सुरू झालेली आहे.
हम्म?
आता दोन उलट्या झाल्या त्याच्या.
जीभ दाखवा. तोंडाला थोडंसं पाणी सुटतंय का? ठीक आहे. थोडंसं फवाऱ्याच्या औषधाचा असर अंगावरती आहे.
बरं साहेब.
तो दोन दिवस ऑब्झर्वेशन खाली ठेवू आपण, काय होते बघू. मी काही औषधं लिहून देतो, तुम्ही ते घेऊन या.
बरं साहेब.
हां, आता काही त्रास नाही ना? ठीक आहे.
नाही डॉक्टर.
हे तुम्हाला अ, फवाऱ्याचं औषध अंगावर आल्यामुळे झालं नुसतं. तर अ, लांब बाह्याचे कपडे वापरायचे, चेहऱ्यावरती मास्क वापरायचा आणि नुसत्या हाताने कधी औषध कालवायचं नाही, काठीने. हां, वाचलात ही चांगली गोष्ट आहे.
हो सर.
इथून पुढे काळजी घ्या.
हो सर, आमच्या गावामध्ये आमचे कृषी सहाय्यक साहेब नेहू नेहमी येऊन हे सांगत असतात, परंतु आम्ही त्यांचं ऐकत नाही.
चल. हम्म, हम्म. हम्म.
आम्ही त्याच हाताने तंबाखू खातो, त्याच हाताने हात धुवून जेवण करतो आणि फवारणीला लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
मी जर त्यांचं ऐकलं असतं तर ही आज परिस्थिती आली नसती सर माझ्यावर.
ठीक, काळजी घ्या.
यापुढं काळजी घेईल सर.
चल.
धन्यवाद. अरे काय वसंता, फवारणी किट घालून फवारणी चालू केली?
हो राम भाऊ, खूप मोठा धडा भेटला ना आत्ताच. मरता मरता वाचलो राजा. त्यामुळं साहेब जसं कृषी सहाय्यक जसं सांगतील तसंच आता मी फवारणार इथून पुढं. सर्व शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती की फवारणी करताना सुरक्षा किट घालूनच फवारणी करावी, ही कृषी विभागामार्फत आपल्याला आग्रहाची विनंती.